बापरे, काय होतं हे? फटाके फुटले भयंकर. राम राम मंडळी, कशा आहात सगळे? होप सो सगळे स्वस्त असेल. तर आजच्या नवीन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज व्लॉग मी दुपारी स्टार्ट केला. आतापर्यंत माझे सगळे कामं आवरले, कारण तुम्हाला तर माहिती आहे मी जसं लास्ट व्लॉगमध्ये सांगितलं की भरपूर भांडे वगैरे काढले होते, तर ते लावायचेच आहे. आणि मी काही थैल्या ज्या होत्या आज सकाळी मला धुवायच्या होत्या, तर त्या धुण्यामध्ये माझा वेळ गेला. सो म्हणून मी सकाळपासून ब्लॉग शूट नाही केला. तर आता स्टार्ट करते ब्लॉग आणि तुम्हाला आज माहीत पडेल की कोण आज येणार आहे रूमवर. आणि ब्लॉग लास्टपर्यंत बघा. जर का चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून द्या. तर चला करूया माझे कामं राहिलेले. आणि त्याचबरोबर गौरव नेहमीप्रमाणे त्याचं करतोय ऑफिस. तो वादळ आणि पाऊस होता, अरे बापरे, वादळ तर विचारू नका. इथले बरेचसे झाडं तुटले. थांबा मी दाखवते. बघा इथले एवढं मोठं जाड खोड असलेलं झाड पडलेलं आहे. म्हणजे विचार करा किती भयंकर वादळ असेल, याच्यावरून अंदाजा लावू शकता. वाल्याचा आवाज येतो गौरव, कचरेवाल्याचा आवाज येऊन राहिलेला आहे. कचरेवाल्याचा आवाज येऊन राहिला मागे, वेळ आहे पण जवळ आला की सांगू का? तर चला मी माझ्यावाल्या ना या पिशव्या ज्या आहे मी का धुतल्या, तर खूप दिवस झाले या पिशव्या मी घरून आणलेल्या होत्या. म्हणजे मी कशासाठी आणल्या होत्या, कारण माझं जे सामान होतं ना, मी इथे रूमवर जे काही लावलेलं आहे ते सगळं या पिशव्यांमध्ये मी आणलं होतं गावावरून येताना. तर या ज्या काही पिशव्या आहेत तर या मी अशाच ठेवल्या होत्या घड्या करून, आणि तीन वर्ष झाले मी काढून नाही पाहिल्या. त्यामुळे मला असं वाटलं की आता या भरपूर खराब झाल्या असेल म्हटलं, तर क्लीन करून टाकते म्हटलं. म्हणून मग मी छान आज मस्तपैकी त्याला धुवून टाकलं. मी थांबा बॅक कॅमेऱ्याने दाखवते. बघा मस्त छानपैकी मी यांना ना अशा क्लीन करून घेतल्या, मस्त धुवून घेतलेल्या आहे. आणि आता छान फोल्ड करून ठेवणार मी या पिशव्या सगळ्या. डबे जे सुकलेले आहेत ते पण मी लावून ठेवून देते आता. चला आमचे साहेब इकडे ऑफिस करत आहेत. तर का बरं इकडे ऑफिस करत आहे, वाय आज का जागा चेंज झाली? कारण घरी कोणीतरी स्पेशल आलं आहे. बोलली होती मगाशी की कोणीतरी येत आहे, तर बाबा आलेले आहे आणि बाबासोबत ते काका आहे एक, म्हणजे रिलेटिव्हच आहे. तर मामाकडे काम होतं त्यांना, तर आले होते. मी अजूनपर्यंत फ्रेश व्हायची आहे, तर माझा अवतार खूप घाण आहे. थोड्या वेळात फ्रेश होते म्हटलं, छान मस्तपैकी झाडू वगैरे झाला. आणि तर मामाकडे आले होते सकाळी, तर आजच जातो बोलले, पण मी म्हटलं नाही थांबा, उद्या सकाळी जाल, कारण आता दुपारी जाण्यापेक्षा मग परत पुलगावपर्यंत जावं लागलं असतं, तिथनं वेगळं बोलवायला घ्यायला बोलवावं लागलं असतं, कारण गावात कुठलीच एक्सप्रेस जात नाही. त्यामुळे त्यांना म्हटलं की थांबून जा सध्याच, उद्या सकाळी मॉर्निंगला पॅसेंजर आहे तर सरळ गावात जाता येतो, पॅसेंजर सरळ जाते निंबोऱ्याला. सो म्हणून त्यांना म्हटलं थांबा. आणि ते काय ना टी व्ही बघून राहिले आहे. सो फायनली मस्तपैकी फ्रेश झाली आणि गौरवचं अजून पण ऑफिस सुरू आहे. तर गौरवचं ऑफिस राहणार रात्री साडेसात वाजेपर्यंत आणि त्याला काही झालं तर त्याचं ऑफिस कंप्लीट करावं लागतं, कारण बाबा तिकडे टी व्ही पाहत आहे. आणि गौरव बोलला मगाशी, पण आता ऑफिस असल्यावर काय करणार, काही ऑप्शन नाही आहे. तर मी आता बनवते पाटोळीची भाजीची तयारी करते, मसाला वगैरे बनवून ठेवते, कारण मग होईल घाई म्हटलं. त्याच्यामुळे आता साडेसहा वाजले आणि बघा बाहेर उजेड आहे अजूनपर्यंत, तर मग नळाची घाई वगैरे होईल, म्हणून तोपर्यंत थोडं मसाल्याचं वगैरे भाजून ठेवते. आणि चला मी माझी स्वयंपाकाची तयारी करते आणि मग बोलते पुढे.
A few inches later.
तर गाईज आत्ता ऑफिस झालं आहे माझं आणि आज वेळ शेकून होते काम, लय वेळ झाला, पाणी भरलं आणि आंघोळ केली. आज स्पेशल गेस्ट आले आहे घरी, बाबा आले निंबोऱ्यावरून पहिल्यांदा ते पण. तर आज पार्टी आहे
कशाची?
आमच्याकडून, पार्टी आहे आज. तर तुम्हाला समोर दिसेलच कशाची पार्टी आहे, काय पार्टी आहे. इकडे पाटोळीची पण पाहुणे एक नंबर झणझणीत भाजी झाली आहे. आणि मी सांगतो तेव्हा तर नाही बनवत भाजी अशी शहाणे.
ते बाहेरच्या पाहुण्यांसाठी बनवली आहे.
अच्छा पाहुण्यासाठी तर एक नंबरपैकी आज पार्टी आहे मस्त. बरं झालं लवकर मी सकाळी लवकर बसलो होतो आणि काम पूर्ण झालं. सो मी आता बोलतो थोडंसं बाबासोबत, एकटे बसले बिचारे आता. आणि
इतक्या व्हिडिओ घेशील थोडंसं.
आत्ता इकडे तयारी सुरू आहे,
आज तर एवढं जाम गरम होतं मला, मी दोन तीन हातपाय धुतले.
भाजी रेडी आहे,
तिकडे ती भाजी रेडी आहे,
इकडे श्रीखंड आणलं आहे
श्रीखंडवाल्यांसाठी श्रीखंड
आणि इकडे आज आणले आहे स्पेशल पान
खातीरदारी, आणि तिकडे भाजी,
आणि इकडे भाजी आहे. ठीक आहे, भाजी समजून जा कशाची आहे.
भाजी समजून जा कशाची.
तर मी गेलो होतो माळगीनगरच्या चौकात, बम शोधले पांठेले. आयुष्यात कधी नागपूरमध्ये आलो पण पांठेले नाही शोधले, आज शोधले मी. आणि पुलगावला, ते तर पुलगावला आपल्या इथं फेमस आहे दरबार, तिथं पानं हे महाग आहे सालं, हे पंचवीसचं एक आहे.
पुलगावला जात होतं पानाला आपल्या. हो
तर आता पाहुण्यांची खातिरदारी चालू आहे,
हे येईन का खाली? खाली येईन का हे? याचा याचा प्रोग्राम सुरू आहे तिकडे. व्लॉग जर बघन ना मला मोठी भयंकर मारी आले का म्हणून खाली.
तर चालू द्या, काही हरकत नाही. खातीर पाहुण्यांची खातिरदारी असते, ठीक आहे, काही हरकत नाही. मस्त भाजी आणली आहे बनवून, लेग पीस मोठे मोठे.
सगळ्यांचे जेवण सुरू आहे आणि मी इकडे वाळणं करत आहे. तर जाम गरमी होऊन राहिली आहे आज, तर इतकी गरमी होऊन राहिली माहीत नाही का बरं. तुम्हाला जोराजोरात आवाज ऐकायला येत आहे. तर हा सगळा आवाज माझ्या मामाचा आणि बाबांचा आहे. तर तुम्हाला मी एक छोटासा शॉर्ट दाखवते, म्हणजे छोटीशी क्लिप दाखवते त्यांची. जास्त नाही घेणार कारण त्याचं डिस्कशन सुरू आहे, काही गोष्टी सुरू आहे, तर त्यामुळे. तर चला,
जसं दहा वाजता जर फ्री होत असेल ना, तर मग कधी कधी अकरा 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 बी वाजते.
काय देऊ का? घ्या ना, घ्या ना, घ्या ना.
हो हो ठीक आहे.
निंबू वगैरे घ्या ना, कांदा वगैरे घ्या.
नाही पोहायला झालं.
हं. मग वर्कलोड वर्कलोड वाढते.
तुम्हाला काय पाहिजे? निंबू कांदा पोळी देऊ?
पण तुम्हाला का मी नऊ सव्वा नऊ साडे साडेनऊ दहा वाजता पोहोचतो ऑफिसला. पण कधी कधी आहे ना अं, साडेपाचला निघतो आणि कधी कधी नऊ वाजता, नाही नाही वाजता.
मामा पोळी घ्या.
घराकडे चालला गेला मी.
गौरव भात लागेल तुला.
मी टेन्शन नाही घेत.
इतकं घेतलं मी.
तुला तर माझ्या माझ्या बरोबर केलं, तुम्ही बाईनं बरोबर केलं माझ्या.
The next day.
Good morning guys, कसे आहात सगळे? होप सगळे स्वस्थ असेल. तर सकाळची वेळ आहे आणि आज सकाळी उठण्याचं कारण असं आहे, एवढ्या सकाळी आम्ही उठत नाही. तर आज सकाळी सकाळी उठलो आहे आणि मला असं वाटतं पाच वाजतापासून जाग आली आहे. तर आता ब्रश करत होती, तर चला म्हटलं व्लॉग सुरू करावं. आज पहिल्यांदा असं होईल आपल्या चॅनलवर की एवढ्या सकाळी पाच वाजता मी व्लॉग सुरू केला आहे. यांच्या सगळ्यांच्या गोष्टी सुरू आहे, इकडे तुम्हाला आवाज येत आहे आणि पाच वाजतापासून सुरू आहे, कारण आमच्या इथे गावाकडे सवय आहे सकाळी तीन वाजता उठायची, त्यामुळे इथे पण त्यांना लवकर जाग आली आणि त्यांच्या गोष्टी सुरू आहे. तर चला मी माझा ब्रश करून घेते आणि पटापट कामं आवरून घेते.
आणि मग बोलते.
One hour later.
छान मस्त आंघोळ वगैरे झाली आता माझी आणि पूजा पण झाली. तर गौरव यायचा आहे. गौरव गेलाय बाबाला रेल्वे स्टेशनला सोडून द्यायला. सो त्याचाच वेट करते आता. तो निघालेला आहे तिकडनं स्टेशनवरनं, फोन आला होता त्याचा. त्याचं ऑफिस आहे तर वेळ आहे दहा साडेनऊ दहा वाजता ऑफिस असणार. तर चला मी थोडं फ्रेश वगैरे होऊन जाते. माझे सगळे कामं झाले आज पटापट, लवकर उठल्यामुळे पटापट कामं झाले, पूजा वगैरे all.
Guys, look at this weather.
आज पावसाचा झटका मस्त वाटत.
आज तर पुरा तांडव आहे आज.
याच्याकडे यांच्याकडे टेरिसचं काय काम सुरू आहे? हे खूप दिवसापासून सुरू आहे.
काय माहिती, ते पाय ना, भेगा वेग्या गेल्या पुऱ्या.
गार्डन वार्डन टाकत आहे का?
तर गाईज,
हो, येतो भेगा. त्याचे कपडे नाही सुकले आज, सगळे कपडे अंदर आहे.
असं व्हेरी गुड. हवा सुटली आणि तुफान येणार आहे आज जरा.
बाबाला रेल्वे स्टेशनवर सोडून दिलं गौरवने. आता इकडे बाय. गौरव आत्ता रेल्वे स्टेशनवर गेला आता बाबाला सोडून द्यायला. त्यांना सोडून दिलं आणि परत आला. तर बापरे, आज तर आभाळ इतकं डेंजर आहे, म्हणजे पावसाचा माहोल आहे आणि इतकं मस्त वाटतं.
झाली हवा सुरू.
आज झोप नाही झाली आमची सकाळी, कारण आम्ही लवकर उठलो, कारण घरी बाबाला तीन वाजता उठायची सवय होती.
झोप झाली नाही.
<laughs> आणि आम्ही ती पक्षी बघ का मस्त उडत आहे ना, पॅराग्लायडिंग करायची का? हा, साडेनऊ, हा, नऊ साडेनऊ
आठ नऊ वाजले असेल ना? साडेनऊ, साडेनऊ साडेनऊ वाजता एवढा खतरनाक मोसम झाला आहे. पाहू शकता तुम्ही, काळा काळा झाला आहे पूर्ण.
फिरायला जाऊ शकते माणूस अशा ह्याच्यात. उद्या कशाला टाकलं? अरे यार, उद्याचं कुठं माहिती, उद्या तर आपल्याला अखजी आहे.
ओ शिट, आता झाला आहे पुन्हा झरझर चालू.
लाईट जाईल आणि लाईट गेली ना तर लॅपटॉप डेड होतो. झालं, आज नागपूरमध्ये तुफान आहे. हे बघा, हवा पण सुटलेली आहे आणि आभाळ तर बिलकुल भयंकर आहे. म्हणजे असं वाटत आहे की डेंजर तुफान येणार आहे. पूर्ण काळा आभाळ झालेला आहे. कॅमेरा पण तेवढं हे दाखवत नाही आहे जेवढं रिअलमध्ये आहे. काहीच आज नागपूरमध्ये खतरनाक तुफान आहे. बघा आतमध्ये किती अंधार आहे आणि बाहेर तर विचारू नका, आभाळ तर एवढं खतरनाक आहे. हे बघा, म्हणजे वाजले पहा किती आहे, तुम्हाला टाइम दाखवते. आणि अंधार बघा, एवढा अंधार मी पावसाळ्यात पण नाही बघितला. गौरव,
A few inches later.
Guys, नदी साचलेली आहे, नदी, तुफान. ओ my God. Shut up.
हे बघा गाईज, हातभर पाणी तर असेलच इथे. हे बघा पूर्ण पाणी साचलेलं आहे. हे पाणी किती साचलं गौरव. आणि मी इथं ओली व्हायला बसली आहे. खूप ओली होऊन राहिले, मोबाईल पूर्ण ओला होऊन राहिलेला आहे.
अबे साले.
केवढा मोठा पाणी.
ओ ब- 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 ओ
फवारे.
आंघोळ झाली तुझी? नाही झाली तू? हो इथे माझी माझी झाली.
जय तुषार सिंचन.
तुषार सिंचन. पाण्याची लेअर बघा किती झालेली आहे.
A few inches later.
आता थोडासा याचा झमझमाट कमी झाला आहे, पण आहे तरी. इकडं पाहून घ्या काय चालू आहे.
यम्मी यम्मी साजूक तुपात ब्रेड भाजले जात आहे.
मस्त मस्त तूप लावून पावसात घे, याला नको पाडू. <laughs>
आता बघा गौरवची फेवरेट ब्रेड आहे इकडे. ए, तू कसं करते? तर इकडे मस्त आता तुपामध्ये ब्रेड भाजून घ्यायचे आहे कडक कडक आणि मस्तपैकी चहा बनवायचा आहे, कारण पाऊस सुरू आहे तर चहाची तर मजा घ्यावी.
चाय तो बनता ही है. लाईट गेली आहे, असा जुगाड गेला आहे. मी मोबाईलचा टॉर्च लावलेला आहे, तर तुमच्यासाठी समजू शकता तुम्ही तिकडे भाजी काढून ठेवली आहे ते नंतर,
भाजी गरम केली मी, मी म्हटलं जेवण करशील म्हणून भाजी काढली. आता इकडे ब्रेड चहावर आलो आम्ही.
पण नाही.
इथं भयंकर.
आता जस्ट वीज पडली आता, खतरनाक.
A few inches later.
तर गाईज बाहेर मस्त पाऊस सुरू आहे आणि माहिती आहे का ब्रेडला छान तूप लावलं आहे घरचं. मला कुठला कप दिलाय तू? आणि मस्तपैकी आता चाय और ब्रेड
बाहेर मस्त पाऊस चालू आहे,
खूप मस्त आणि मोसम छान आहे. आतापर्यंत अंधार होता पण आता थोडाफार उजेड आलेला आहे. पण तुम्ही बॅकग्राऊंडला आवाज ऐकत असेल. बापरे काय होतं हे, फटाके फुटले भयंकर.
कुठेतरी जवळच पडली आहे बेटा.
हो ना, असं फटाका फुटल्यासारखं झालं. बापरे म्हटलं काय फाटलं.
व्हायब्रेट होऊन राहिला ना पूर्ण. आता जरा अजूनही लाईट आली नाही आहे आणि मी वेट करताय, लॉग इन करतो म्हटलं. आता जर तरी बॅटरी जरी असती लॅपटॉपमध्ये, मला सांग किती वेळेस फुलली असती ते अर्धा तास आतापर्यंत बंदही झाली असती.
तू उद्याला बघून घे एकदा तो प्रॉब्लेम काय होतो.
नाही उद्या देतो, नाही तर आजच संध्याकाळी द्यायचं आहे त्याला, आजच संध्याकाळी द्यायचं आहे.
हं?
ब्लॉग अपलोड करून देतो आणि देऊन देतो.
हो ना.
One hour later.
So guys आता वाजले आहे संध्याकाळचे साडेआठ आणि बस थोडं बसली होती कारण गौरव गेला बाहेर. तर गौरवला उद्या आहे वीक ऑफ आणि उद्याचीच अखजी पण आहे. तर अम, त्याला म्हटलं जा, थोडं काही आणायचं नव्हतं बाहेरून, पण एक आणायचं होतं की ते पात्राळ वगैरे आणायचं होतं, तर ते आणायला पाठवलं. म्हणजे ते आणायला म्हणून नाही पाठवलं, त्याला लॅपटॉपचं काम होतं आणि कारण त्याचा लॅपटॉप बिलकुल काम नाही करत आहे आणि आज कसं तसं त्यांनी हँडल केला, ऑफिस केलं. तर तर त्या ज्याच्याकडे आधी टाकला होता लॅपटॉप, तर तो बोलला की परत घेऊन या, मी करून देतो. त्याचा काय प्रॉब्लेम होऊन राहिला लॅपटॉपमध्ये की चार्जिंगवर लावून कंटिन्युअसली काम करावं लागत आहे आणि इन केस अशा सिच्युएशनमध्ये लाईट गेली तर लॅपटॉप बंद आणि ऑफिसचं कामसुद्धा बंद. मला पिंपल आला. तर अशी सिच्युएशन झाली आहे आणि म्हणून त्याला म्हटलं तू एक काम कर, उद्या सुट्टी आहे तर आज त्याला टाकून दे, त्याला म्हणजे तो त्याला वेळ मिळेल, उद्याचा पूर्ण अख्खा दिवस मिळेल, तर तो संध्याकाळपर्यंत तुझं रिपेअर करून देईल तो लॅपटॉप. म्हणून त्याला आता पाठवलं आणि तो गेला लॅपटॉप घेऊन. आणि कुठलं काम करत आहे आम्ही आणि आम्हाला प्रॉब्लेम येणार नाही, बिलकुल नाही. कारण आमची आम्हाला कधी कधी स्वतःला असं वाटते, ज्यावेळेस प्रॉब्लेम येत नाही त्यावेळेस असं वाटते की जिवंत तर आहे ना आपण. <laughs> कारण लाईफमध्ये विदाऊट प्रॉब्लेम जर लाईफ असेल तर झालं, मग तर <laughs> काही खरं नाही. तर एक ना एक प्रॉब्लेम सुरू असते, एक ना एक काही ना काही कामं सुरूच असतात. मागेच लॅपटॉपला चार हजार लावले, त्याच्यानंतर आता पुन्हा प्रॉब्लेम निघाला, बाईकचा प्रॉब्लेम होता मध्ये मध्ये, तर बाईकला खर्च लावला. कारण तुम्हाला माहिती आहे जसं घरची बाईक आहे माझ्याकडे आणि त्याला पण भरपूर खर्च लागलेला आहे. काय करणार आता, एक एक प्रॉब्लेम असला की तसंच आहे. आणि ठीक आहे, काही हरकत नाही. कसं असतं ना, देव पण परीक्षा घेतो आणि परीक्षा त्याच लोकांची घेतो ज्यांच्यामध्ये धमक असते पास होण्याची. तर म्हणून मग असं आहे, आमची नेहमीच घेतात. तर ठीक आहे, चला जाऊ द्या, अख्खी दुनिया सोडून आम्हीच सापडतो आणि आमचीच घेतली जाते. तर प्रत्येकालाच सापडतो आम्ही आणि प्रत्येकच व्यक्ती आमची घेतो. <laughs> आता त्यात काही नवीन नाही आहे. तर असो, चला, तो टॉपिक नाही आहे आपला. तर तो गेला लॅपटॉप घेऊन आणि त्याचा लॅपटॉप होपसो उद्या सायंकाळपर्यंत मिळाला पाहिजे, म्हणजे जेणेकरून त्याचं परवापासनं ऑफिस कंटिन्यू व्यवस्थित चालेल. कारण कसं आहे ना, रोज रोज ऑफिसमध्ये पण प्रॉब्लेम सांगू शकत नाही की आज माझ्या लॅपटॉपमध्ये प्रॉब्लेम झाला आणि एकच एक रिझन सांगू तर ते पण विचार करेल की हा व्यक्ती खरं बोलतोय की खोटं.